नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे. गेल्या 10 वर्षांमध्ये पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली ज्या लोकहिताच्या योजना झाल्या त्या जनतेसमोर मांडून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्यासाठी कामाला लागा, असं आवाहन नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. इस्लामपुरात शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते.
राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी इस्लामपूरमध्ये शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. हातकणंगले मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना बहुमतानं निवडून देण्यासाठी शिवसैनिकांनी कामाला लागावं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिला सक्षमीकरणासाठी राबवलेल्या योजना, 3 तलाक रद्द केल्यामुळे मुस्लिम महिलांमध्ये निर्माण झालेलं समाधानाचं वातावरण, तसंच अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगार युवकांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देऊन त्यांना उद्योजक बनवण्यासाठी केलेली मदत अशी कामं लोकांपर्यंत पोहोचवून धैर्यशील माने यांना विजयी करून पंतप्रधान मोदी यांचे हात बळकट करण्याची भूमिका मतदारांपर्यंत पोहोचवा, असं आवाहन नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. दरम्यान आम्ही सर्वजण विरोधक आता एकत्र आहोत. आम्ही देशात मोदी सरकार पुन्हा एकदा सत्तेत आणण्यासाठी आणि महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना 2019 पेक्षाही अधिक मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी कटिबद्ध आहोत, असं शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पवार म्हणाले. तर मागील निवडणुकीमध्ये माने यांना 80,000चं मताधिक्य होतं. यंदा त्यापेक्षा जास्त मताधिक्य देण्यासाठी जातीनिशी काम करू, अशी ग्वाही माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी दिली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख सागर मलगुंडे, माजी खासदार निवेदिता माने, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील, राहुल mahadik, हुतात्मा संकुलाचे गौरव नायकवडी, पैलवान भीमराव माने, पैलवान पृथ्वीराज पवार, नंदकिशोर निळकंठ, महिला आघाडी संपर्क प्रमुख सुनीता मोरे, जिल्हाप्रमुख अर्चना माळी, तालुका प्रमुख प्रणाली लोंढे, शहर प्रमुख सतीश पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.